नमस्कार मंडळी, मी करण सावंत पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो, ज्याचं नाव आहे सफर कोकणातली। तर आता मृग नक्षत्र चालू झालं आणि मृग नक्षत्र चालू झालं की कोकणामध्ये पावसाला सुरुवात होते आणि पावसाला सुरुवात झाली की कोकणामध्ये रानभाज्या खूप साऱ्या येतात आणि त्यातलीच एक म्हणजे अळू। आता अळू वड्यासुद्धा केल्या जातात आणि अळूची भाजीसुद्धा केली जाते आणि अळू वड्याची अळू आणि अळूचे भाजीचे अळू हे दोन्ही वेगवेगळे असतात। काही अळूंना खाजसुद्धा असते। तर आज आपण बघणार आहोत अळूचं फतफत, ज्याला कोकणामध्ये असं म्हणतात, पण काही ठिकाणी अळूची भाजी देखील म्हटलं जाते। तर आज आपण बघणार आहोत अळूची भाजी, त्याच्यामध्ये अटला टाकून ती करणार आहे। तर त्याच्यामध्ये आपण भरपूर कडधान्य टाकू शकतो, बट आज आपण बघणार आहोत अटला टाकलेली अळूची भाजी। आणि कोवळं अळू आहे आता कोकणामध्ये, कारण की आता आता पाऊस पडायला सुरुवात झाली आणि अगदी माझ्या हाता एवढ्याच अळूची पानं आहेत। तर बघूया, तर आज सुद्धा आपल्याला रिया की दाखवणार आहे अळूची भाजीची रेसिपी, ती सुद्धा अटला टाकून। तर चला रेसिपी बघा, आवडली तर नक्की घरी ट्राय करा। लेट्स. तर इथे घेतलेले आहेत कोवळे अळू, ह्याचे आहेत ना अळूचे वळू आहेत हे, ह्याच्या वड्या नाही करत, वड्याचे अळू वेगळे असतात ना। हां, तर हे अळू करणार आहे आणि ह्याच्यामध्ये काकी टाकणार आहे अटला आणि शेंगदाणे, दोन्ही टाकणार आहेस की?
नाही, शेंगदाणे नाही टाकत आहे, आटलाच टाकते.
हां, तर अटला टाकून करणार आहे अळूची भाजी। तर आता अळू तर आणलेत एकदम फ्रेश आणि आता ते देठ काढून सोलते। हे ह्याची खाज लागते ना नंतर काढल्यानंतर, मग ते हे सोलायचं आहे।
हळद,
त्याच्यानंतर मग हे आपल्याला वाफेवर शिजवायचं असतं। त्याच्यानंतर मग त्याच्यात अटला टाकायचे आहेत आपल्याला, कोकम, हां थोडंसं आंबटपणा।
कोकम.
बघूया काय काय रेसिपी कशी कशी करायची ते ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, मग तुम्हाला सगळे समजेल। तर हे आहे अळूचं पान, एकदम कोवळं कोवळं आहे, म्हणजे आत्ता जस्ट आलं आहे छोटं, आणि याची भाजी खूप छान लागते, म्हणून कोवळ्या अळूची भाजी। तर आता सगळं साफ करून झालेलं आहे आणि आता हे आपल्याला बारीक बारीक चिरून घ्यायचं आणि मग कुकरला लावणार आहे ना शिजण्यासाठी। तरी किती शिट्या काढायच्या आहेत?
दोन शिट्या काढायच्या.
किती? एक दोन, दोन शिट्या काढायच्या।
दोन. ह्याच्याबरोबर शिजवली घेणार आणि नंतर जरा मिक्सरला लावायचं.
घेते.
शिट्या मला पण म्हणतात करता.
मिक्सरला पण लावायचं आहे?
अरे जरासं म्हणजे ते जाड राहतं ना, पटकन एक फिरवलंच ना.
हां हां
आता वेळ होतोय ना
शिट्या.
हां.
म्हणून, आता काय घासून उशीर होतो घासायला.
हे का ह्याचं
खाज निघून जायला.
असं केल्यावर जाते?
तेव्हा माझी आजी करायची ना, तिचं मी बघितलं.
हे.
करते ना मला पद्धत माहिती.
तसं नाही. मग आता हे कुकरला लावणार आहेस?
पटकन शिजवतील तोपर्यंत आटला चिचून घेते. त्या बोलायला लागली. काल माझी बोलत नव्हती,
काकीशी बोलायला लागले.
माझी बोलत नव्हती.
तर ह्या आटल्या आहेत, त्या चेचून साली काढायच्या ना? याच्यात काय काय टाकतात? शेंगदाणे, आटला,
चण्याची डाळ.
चणे पण टाकतात ना?
हो, चण्याची डाळ टाकतात.
पावटे, म्हणजे कडधान्य सगळीच.
पावटे. हां.
पण आटला टाकून छान लागतं. तर ह्या सगळे ह्या वर्षीच्या आटल्या आहेत काय?
होय.
बापरे, बऱ्याच जमवल्या आहेत. आटला उकडून पण छान लागतात.
भाजी करतात, पोळी करतात.
हां, भाजी झाली आमच्याकडे 2-3दा. हे का
ज्वारी.
रवी आहे ना ती?
हम्म.
मिक्सर. तिखट नाही ना टाकायचं याच्यामध्ये?
टाकतात थोडंसं मिरचीवर आणि हळदीवर.
पण मिरची बेस्ट आणि कढीपत्ता आणि लसूण, बस एवढंच ना?
हम्म.
आणि आटला
आणि आपलं हळद थोडीशी.
आणि कोकम.
हम्म.
मम्मी चार्जिंग बघ 40%.
आटला पण तशाच करा, पहिला थोडं टाक.
मम्मी आमची ज्यूस असं दाबून देते म्हणजे.
रेडी ना?
होय. बस.
गायज, फायनली अळूची रेसिपी तुम्ही बघितलीत, मी सुद्धा हातात अळूच घेऊन आलोय। तर व्हिडिओ आणि रेसिपी आवडली तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा। आणि सफर कोकणात या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजेत। भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा, बाय।